जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडींग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
1300 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400, 11.15,
माल माल.
11.45 रुपये, 11.75, 1200 रुपये, 1200, 1300.
माल माल.
ए यार थांब ना.
15 पॅकेट 15 माल माल.
1100, 11.25, 11.30, 11.45, 1200, 12, 12.5, 1300, 1300, 1300, 1300 रुपये. 12 झाले, 12.25, 12.5, 2.75, 1300, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, रुपये, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300. आपलं 2 मिनिट थांब. 1300 रुपये, 1300, 14, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1400 रुपये, 14 रुपये, 1400. नवा गोल्डा 900 रुपये, एक एक गोल्टा 1000 रुपये, 1000, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350, 12.25, 1250, 2.75, 1300 रुपये, 13 रुपयाला किलो, 1300, 1300 रुपये, 12.25, 12.5, 13, 13.5, 14, 15, 1500 रुपये, 1600 रुपये, 32 ला, 32 ला दोन. 11 रुपये, 11.25, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200, 12.25, 12.5, 2.75 रुपये, 1300 रुपये, 13.25 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400, 11.25, 11.30, 11.75, 12, 12, 12.25, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300, 1325, 1350, 1400, 1400 रुपये, रुपये, 1300, 13, 13.25, 1350 रुपये, 1400 रुपये, 28 रुपयाला 2 किलो.